नमस्कार मित्रांनो, बघा चटणी भरायला लागलोय, वजन मी करतोय, पुन्हा भरते तिकडून. कमी जास्त होईल ते आपलं त्यात काढा लागतंय. डिकळ्या पडेल का?
त्यांना काय?
कसा आहे आपला मसाला?
काळा मसाला. कसला मसाला?
का खाली लय भरवू नको चटणी, पिशवी खाली पडली.
नाही भरवत चटणी.
कमी कमी भर जरा, काढा लागतंय मला इथं. आणखी तरी मोबाईल धर चार्जिंग लाव.
तुम्ही एक तर पिशव्याचं बघा आणि मोबाईलचं बघा.
हां बरं नाही सोड. आता कमी भर म्हणलं का लईच कमी भरलं.
ते टाका घ्यायचं.
तीच करत बसतो मी. थोडं टाक एक अर्धा चमचा. हां.
बोट काढ गाडून मग.
नाही भरला व्यवस्थित.
दिसतंय.
हे असं बघा व्यवस्थित चालू बघा पॅकिंग. मसाला करायचा आहे दुसरा.
मध्यभागी ठेवा ना पिशवी.
मध्यभागी मध्यभागी
अशी ठेवायची दाबून पुस्तक.
त्या दाबलं ना वजन भरायचं एवढं भरतं.
वजनाचं नाही, मध्ये बसतंय.
बरं ते एखादं
काट्या तेवढंच भरतं की.
ती भर जरा थोडं बाहेर किलो किलो येते ना ही.
हम्म.
काय कसं तुझं मम्मी मम्मी मधनं.
काय तिच्या कानात जाऊन बोलते ग? धरलाय कॅमेरा, धरू दे की तिला.
धरला की धरू दे, नाही दे दे तिकडं आका.
आता उघड असतात दे.
हातावर काढला, दे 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 दे. सोड सोड. पोरी कॅमेरासाठी भांडण लागली बघा दोघीची. सोड तिला जरा निमा धरू दे. सोड. हां, सर खाली तिथं बस. जाते बचा. छान धरते तुझ्यासोबत, छान धरते. बरोबर.
हे किरकोळ ऑर्डर भरते बघा.
25 किलोची ऑर्डर आली आहे, ती आता उद्याला हे करायची. आज मसाला करायचा, ती एकदमच पॅक करायची.
मोठ्या घेऊया का? ह्यातले दाटते.
नाही, असू दे. वरण दुसरं काय मोठं.
पॅकिंग करताना त्रास करते.
हं? लय मोठं घे ते राहू दे. हा अर्धा अर्धा किलोचा आमचं मोठं आहे. आहे का एकदमच पण.
ती बघा ती सगळं.
काय रानट्या, चल माग.
मग सर आहे.
काय पाहिजे? मोबाईल. चल इकडे. बरीच मोबाईल लाडावली जण.
मोबाईल यार उठलं सुटलं का?
गपकी आणू.
हे डळत्या झाल्या पिशव्या, डळते झाल्या पण मापात भर आता, लय भर नकोच. कोण आलं अजून? योगेश. अरे योगेश.
हा, बारकी पाटी बिटी, पाटी बिटी ठीक आहे.
तो इथं.
तोडायला काढायला म्हणजे पेरणी यंत्रातले माझ्या डोक्यात. तिथं इडा आहे बघा, हिरवा इडा इटाच्या तुकड्यापाशी कुठं तिथं इडा इडा टाकलाय बघ पप्पांनी.
काय झालं?
मी देऊन.
ये लवकर जरा. तर चालू आहे बघा मित्रांनो, असं चटणी पॅक करायचं. तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा. मसाला एकदम झणझणीत आहे आपला. श्रावण आता संपतोय. ऑर्डर करा, बेत करा सगळ्यांनी.
काय?
आणखी टपातला मसाला दावा असाच घेऊन. होय, कसा आहे मसाला आपला? काळा मसाला आहे बघा. नक्की सांगा कमेंट करून कसं कसं आहे. टाक बाहेर. एकदम झणझणीत काळा मसाला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर आपला नंबर तर सगळीकडे व्हायरल आहे. जरी एखाद्याला नवीन कस्टमरला माहीत नसेल तरी सांगतो, 7498975195. व्हॉट्सअप नंबर आपला हेच आहे, फोनपे नंबर हाच आहे, गुगल पे नंबर पिन हाच आहे. अवश्य ऑर्डर करा.